केडीएमसी मधील दहा ई आणि आठ ग प्रभागातील अनधिकृत चाळी व जोते निष्कासित. केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार उपआयुक्त परिमंडळ दोन मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या नाले सफाई दौरान दरम्यान आढळून आलेल्या चाळीचे अनधिकृत बांधकाम दहा ई प्रभाग आणि आठ ग प्रभाग मिळून आज दिनांक आठ जून रोजी संयुक्त कारवाई करण्यात आली होती. दोन चाळीचे अनधिकृत बांधकाम जोते फाउंडेशन म्हणजेच ई आणि ग प्रभागातील एकूण सतरा रूम चौदा जोते फाउंडेशन दोन टपऱ्या अनधिकृत बांधकाम पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आली. ही कारवाई नऊ आय प्रभागाचे सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर आणि संजय कुमार कुमावत यांच्या प्रत्यक्षात उपस्थित राहून महापालिका पोलीस अधिकारी कर्मचारी, महापालिका आय, ग आणि ई प्रभागाचे फेरीवाला अनधिकृत पथक ठेकेदार यांच्याकडील दोन जेसीबी, दहा कामगार, घन हातोडा, फावडा आणि यांच्या सहाय्याने निष्कासनाची धडक कारवाई करण्यात आली. त्याचसोबत दहा ई प्रभागातील भोपरगाव येथील दोन चाळीमधील एकूण पंधरा रूम, दोन टपऱ्या, चार जोते फाउंडेशन तसेच आठ ग प्रभागात दोन रूम, दहा जोते फाउंडेशन निष्कासित करण्यात आले. Bureau report, Indian T V news.